ये की. दिवस ना दिवस गेला ना आता आली इनी घालायला. दिवस ना दिवस गेला ना आता आली इनी घालाय. सन्या मला काय म्हणतोय? अय मॅडम. सन्या मला म्हणतोय मॅडम. दिवसभर शाळेत मॅडम मॅडम केलेलं.
चुकून आला असं मॅडम.
आणि मॅडमला काय म्हणतो पिल्या?
मम्मा.
हे तर जावंच तर मग मामा मामा म्हणलेलं. नमो आली बघा इनी घालायला. कसं आहे गेट? आली झिंजा उडवत.
हो, एक मिनिट, व्हिडिओ बंद करावं.
का?
करा तर.
का पण?
लाज वाटते.
लाज
नाही, इलाज नाही. आता किती व्हिडिओ आहेत माझं? करा की एक मिनिट पोच.
बर. लाज वाटते तिला. तर सन्या काय म्हणतो माहितीये का? मम्मा मॅडमला.
शाळेत मॅडमला मम्मा आणि घरी मम्मीला मॅडम.
कसं काय बरं मॅडमला मम्मा म्हणला?
अगं घरी घरी मम्मा मम्मा आणि शाळेत मॅडम मॅडम. मग घरी आलं.
मॅडम काय म्हणल्या?
काय?
तसं म्हणल्या.
अगं मी मम्मा म्हणलं आणि कुणी ऐकत तेवढ्यात केलं. मग कुणाला काय ऐका आलं नाही, मग मॅडमला पण नाही. मग परत मॅडम काय लिहायचं का असं म्हणल्या. मग मॅडम म्हणलं द्यायचं सुटले असं चुकलेलं ना शब्द.
असं झोपून म्हणला का?
नाही, बेंचवर बसून.
मग? नीट बस आता. बरं, आता तू काय काय लिहिलंय?
आता या गावातला अभ्यास केला आणि मग यायचे शब्द लिहायला लागलं तर तेवढ्यात ही चुकलं ग.
मग खोडलं बरं नाही का?
हम्म.
कट्टाळले मी खोडलं बरं आणून तुला. 2 दिवसाला खोडलं बरं आणावं लागतं 2 दिवसाला. तू किती शिकले शाळा?
माझी 12वी झाली आणि आणि 13वीत नापास झाली आणि 15वीला शाळा सोडली.
फापाडे. फापाडे.
अहो, डोक्यात इतका कोंडा झालाय ना मापाच्या बाहेर.
कोंडा नाही म्हणायचा, डॅन्ड्रफ म्हणायचा, डॅन्ड्रफ.
डॅन्ड्रफ झालाय माझ्या केसात.
काढून टाकतो.
दांडा ही काय नवीन आहे?
डॅन्ड्रफ, डोक्यातला कोंडा.
कोंडा म्हणजे ते पांढरं पांढरं.
त्यानं इंग्लिशमध्ये नावं लिहिल्या, ते गणित सोडवलं ते मला म्हणून विचारतोय. किती रे विचारलं? 8 अन 2 किती? मी म्हणलं 9. मला काय काय विचारलं की? मी म्हणलं मी काय शाळा शिकली होय तेव्हा तुझ्यासारखे.
ऐक की मामा, आणि हो काय म्हणते ते?
सन्या सगळं ठीक आहे, तू अभ्यासात हुशार आहे, सगळं सगळं ठीक आहे. तुझ्या बोबडं बोलण्याचं काय करायचं तुला सांग.
अगं बारक्यापणी काय माहिती कसं काय बोबडं बोलतंय, आमच्यात कोणच नाही बोबडं.
बघा ना.
आता बोबडे नाही की आता.
आता सरळ बोलायला लागला उलट, नाही तर पहिलं तर इतकं बोबडं बोलायचं, त्याला ल आणि ळ म्हणायचं येत नव्हतं आणि र बी म्हणायत नव्हतं.
अगं हो, र आणि त्र आणि ळ.
म्हणायत नव्हतं का नाही?
मग तुमच्या घरात सण्याची स्माईल लय बेकार आहे, डेंजर आहे एकदम कडक.
ऐ, ला ला हो मम्मा.
कसले आहे, चांगले का नाही?
लय भारी.
मम्मा हाय ना, तसं आहे ना, त्र आला ना मी काय म्हणतो, मग परत त्यांना काय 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 ए म्हणा की मग मी तिकडून म्हणणार फळावर, मग लगेच ती त्र म्हणणार.
लाजला थोडासा.
सन्या बारका होता तेव्हा लय जणांना आवडत होता. लय कुणी पण त्या, मी कपडे धुवायला लागले का नाही, अशी टाकी होती आणि टाकीच्या कडेला असं स्लॅब सारखं नसतं बाय, असं त्याला टाकायचे, त्याचं बारकं दुपटं होतं त्याच्यावर टाकायचे. मग आता जोपर्यंत सरकत नाही तोपर्यंत त्याला झोपवायचे. मी शेवग्याचं झाड होतं आणि त्या झाडाखाली त्याला टाकायचे आणि धुणं धुवायचे. मग पाण्याला सकाळ सकाळ 10 वाजता बाया यायच्या चिखल संपल्यावर, कुणी बी त्याला उचलून घ्यायचं, कसल्या बी चिखलाला भरलेल्या आणि ह्यान त्यान बाया कशा पण नुसता मटा मटा मुख घ्यायचा, पण कधी रडला नाही काय नाही, जे घेईन त्याच्याकडे जात होता.
तेव्हा एवढी माणूस कधी, आता का नाही मग?
आता त्याला कळतंय, पहिलं कळत नव्हतं, कळत नव्हतं, बारका होता, अगं झेपत नव्हता.
आता कोणी पप्पा घेतलं तर घेऊ देशील का?
हा त्याला कोणी हे आता पप्पी दिल्या घेतल्यावर देशील का कोणाला? तोंड 100 वेळा पुसतं ते. वर्ष 1.5 वर्षाचा झाला का, वर्षाचा जरी झाला ना तरी पण ते कुणाला पप्पी देत नव्हता. रानात आम्ही डाळिंब तोडायला, तगाऱ्या तोडायला जायचो, इंदापूरला होतो तेव्हा
हम्म.
तेव्हा आहे ना एकदा आहे ना सन्माने पप्पी दिली मला इथे.
टमटममध्ये. एक छायाताई म्हणून होती, ती पण लय लाड करायची सण्याचा. अख्ख्या टमटममधल्या बाया सण्याचा इतका लाड करायच्या, कुणी काय बी खायला आणायच्या. सकाळी जर टमटम आम्ही त्या ह्याच्यात बसले ना.
गाणं का मग वहिनी ह्या गोष्टीवर? दिवस मावळत आलाय, घरी जायचंय.
बरं चल चल बाई, ह्या नमोची इनी घालायची मला.
काय झालं, कटाळी काय?
कटाळी की एका आता म्हातारी झाली तर एका जागेला बसून बसून मला कंबारट दुखतंय माझं. तू कर अभ्यास, तू गप्पा नको हाणू. कर.
वेल वाढला का नाही हो?
काय माहिती, बघितलंच नाही.
मला तर वाढल्यासारखं वाटत, तुम्हाला स्वप्न वाटते का माहिती.
मला बी नाही वाटत, पण टवटवी तर व्हायची जरा आता.
मुळा शिकल्यात का?
टवटवी तर आली की त्याला.
हा, टवटवी.
तर चला आपल्याला सन्या अभ्यास घे करून बाबा, घे.
मला 5 रुपये की.
5 रुपये कशाला?
खोला बघायला.
जा तांदूळ बी घेऊन या, अर्धा किलो तांदूळ.
हा.
आणि कुठनं आणायचं? पोलीस पाटलाच्या दुकानातनं, नाही तर बहीच्या.
बाई नाही तर
हां तिकडं रेशनचं भेटतंय ना.
का? हम्म.
किती आणू? अर्धा किलो.
हम्म.